पैशापेक्षा जास्त हे महत्त्वाचं. नवरीच्या गळ्यात वरमाला टाकण्याआधीच ती तुटली. मग नवऱ्याने केलं ते पाहून तुम्हीही नवऱ्याचं कौतुक कराल. लग्न एकदम परफेक्ट व्हावं असं प्रत्येक जोडप्याला वाटत असतं, म्हणून काही जण अगदी एक महिना तर कधी कधी एक वर्ष आधीपासूनच सुरुवात करतात. साखरपुड्यापासून अगदी लग्नापर्यंत प्रत्येक गोष्टीचे नियोजन करून, पण लग्नाच्या दिवशी जर का होईल गोंधळ, काय होईल असा तुम्हाला प्रश्न निर्माण होतो. कधी हॉल छोटा, माणसं जास्त अशी परिस्थिती निर्माण होते. आधी अनेक समस्या समोर येऊन उभ्या राहतात, पण अशा परिस्थितीत समजून घेणारा जोडीदार हवा असतो. तर आज सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. तो पाहिला की तुम्हाला सुद्धा कळेल की जोडीदार हवा तर असा, अशा सुद्धा तुम्ही कमेंट करून त्याचं कौतुक कराल. व्हायरल व्हिडिओ लग्न मंडपातील आहे, ज्यामध्ये दोघांची वरमाळा घालण्याची विधी सुरू आहे. नवरीने नवऱ्याला वरमाळा घातली, पण जेव्हा नवरा वरमाळा घालायला जातो तेव्हा वरमाळा तुटते. या दरम्यान नवरा नवरी कोणावरही न चिडता, याला त्याला न बोलावता स्वतःच ही परिस्थिती हाताळतात. नवरा तुटलेला हार हातात घेतो, त्याला व्यवस्थित बांधतो आणि त्यानंतर असं कसं जाऊ देईन तुला असं नवरीकडे बघत तिच्या गळ्यात वरमाळा घालतो, जे पाहून तुमच्याही चेहऱ्यावर हसू येईल. पण मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपल्या गळ्यात टाकली जाणारी वरमाळा तुटली आहे हे पाहून नवरीचा चेहरा पडलेला दिसतो आहे. पण नवरीच्या चेहऱ्यावर आनंद पुन्हा आणण्यासाठी तो वरमाळा हाताने घट्ट बांधतो, त्यानंतर नवरीच्या गळ्यात टाकतो. त्यानंतर नवरीच्या चेहऱ्यावरील आपली निवड योग्य आहे हे समाधान दिसताना आपल्याला पाहायला भेटते. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ the wedding reels या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. सात वचनापैकी एक वचन तर त्याने लग्नातच पूर्ण केलं. तू भाग्यवान आहेस पोरी, असा असतो जोडीदार. मुली तू भाग्यवान आहेस, आता तुला आयुष्यभर टेन्शन घेण्याची गरज नाही, तुझी निवड योग्य आहे, देव तुमचे भले करो, अशा अनेक कमेंट्स नेटकरी करताना दिसत आहेत. तसंच या व्हिडिओनं सोशल मीडियावरती अनेकांचं मन जिंकलं आहे. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.